नमस्कार,
नमस्कार,
तुमचा परिचय द्या.
मी अशोक मोरे, मुक्काम पोस्ट गानवट, तालुका विटा, जिल्हा सांगली.
सांगली जिल्ह्यात आहात बरोबर?
हां,
आज आहे मला वाटतं पंचवीस तारीख, पंचवीस पाच दोन हजार पंचवीस, बरोबर नाही?
बरोबर.
म्हणजे आज साधारण एक महिनाभर पाऊस चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
बरोबर.
एक तारखेपासून आपल्या इथं पाऊस सुरू झालेला आहे, वीस पंचवीस दिवस झालेले.
बरोबर.
साधारण आज आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये बघतोय, नॉर्मल करपा जो वातावरणामुळे आलेला आहे, बरोबर नाही?
बरोबर.
तो सोडून काय तुम्हाला म्हणजे हे वाटतंय त्यामध्ये?
काहीच नाही, एकदम सगळं क्लिअर आहे. फक्त आता करपा एवढाच हा विषय आहे.
थोडा करपा आणि तोही सूर्यप्रकाश नाही. पाऊस किती दिवस पासून म्हणे?
नाही, बरोबर. पंधरा दिवस झाले फुल पाऊस, रात्रंदिवस फुल पाऊस आहे.
फुल पाऊस रात्री,
दु- दुपारचा थोडा कमी होतोय आता, एक दोन तीन तास.
म्हणजे रानात यायला चान्स नाही.
नाही,
आज किती दिवसातून रानात आले?
चार दिवसात आलोय मी आज.
का बरं
परवा कामगार असून सुद्धा आलो नाही, नकोच वाटायला लागले.
नाही आले?
ये पाऊस आहे
इतका पाऊस आहे. आता आपली जमीन हलकी आहे, हा एक बेनिफिट आहे आपल्याला, बरोबर नाही?
हलके. बरोबर.
आणि सर्वात महत्वाचं तुम्ही त्याच्यामध्ये एस बी टी पण वापरली.
वापरले.
साधारण काय ट्रीटमेंट केली आपल्याकडे याच्यामध्ये?
त्याच्यात अं, पहिले रोटर मारलं, आधी नांगरलं, रोटर मारलं अं, उन्हाळ्यात.
हा हा उन्हाळ्यात त्याची हे
हा, आणि खतं घातले एस पी टीचे.
बरं, पूर्ण एस बी टीचा बेस. पूर्ण प्लॉट किती आहे सर्व?
सव्वा एक
आणि व्हरायटी कोणती आता?
अथर्व.
अथर्व आहे. म्हणजे आता जर फळ बघितलं एक मिनिट, आता फळ जर बघितलं तर फळ पूर्ण खालपासून वरपर्यंत लागलेले, बरोबर नाही?
हां.
साईज पण एकदम बेस्ट आहे आणि नवीन फुल निघते बघा, नवीन फुल म्हणजे पूर्ण पावसाळा असून आता ह्या प्लॉ इकडे जर बघितलं तर झाडाची उंची वगैरे जर बघितलं साधारण अडीच तीन फुटाची झाडाची उंची, बरोबर नाही?
हम्म. हम्म. हो हो हो.
म्हणजे सर्व दृष्टीनं बघितलं तर प्लॉट आज एकदम स्ट्रॉंग आहे, फक्त थोडासा वातावरणाचा जो परिणाम येतो त्याच्यावरती झालेला आहे, बरोबर नाही?
स्ट्रॉंग.
आता साधारण तुम्ही वय पण चांगलं आहे तुमचं, भरपूर आहे, साठ वय, आणि जशी शेती चालू केली आज किती वर्ष झाले?
साठ. दोन वर्ष, या मेला दोन वर्ष
दोन वर्ष झाले. म्हणजे या मेला दोन वर्ष झाले. दोन वर्षापूर्वी पण आपण आपला व्हिडिओ काढला होता मला वाटतं, त्यावेळेस पण टोमॅटो आणि अजून काकडे वगैरे काहीतरी असे होते, कारले होते.
काढलं. कारली होती, काकडी होती.
तर दोन वर्ष तुम्ही एस बी टी बरोबर प्रवास करताय तर काय अनुभव वाटतो?
एस बी टी एक नंबरच आहे तसं, फक्त प्रामाणिकपणे वापरलं पाहिजे.
बरोबर, म्हणजे शंभर टक्के तुम्ही वापर केला तर शंभर टक्के यश पण आहे.
यश आहे.
आता काय काय करता सर, म्हणजे तुमचा निर्णय, मी असं बोललो, तुमचा निर्णय योग्य असला तर तुमचं काम पण चांगलं होणार, बरोबर नाही?
हं. काम पण चांगलं.
आणि निर्णय घेण्याची क्षमता ही तुम्ही ठेवलेली दोन वर्षापूर्वी एस बी टीवर आपल्याला काम करायचे, बरोबर नाही?
होय होय, बरोबर.
जर निर्णयच घेतला नसता तर आज याला असतो का आपण?
नाही नाही, विषयच नाही.
बरं, आज शेतामध्ये किती पीक आहे याच थोडंसं बोलूया आपण. आता काय काय पीक आहे शेतामध्ये?
ऊस आहे, काकडी आहे, टमाटो.
हां, बर, म्हणजे भाजीपाला पण तुम्ही करताय, ऊस पण करताय, बरोबर का नाही?
हो हो हो
आणि आज दोन वर्षापासून तुम्ही शंभर टक्के एस बी टीचा वापर करताय.
करतोय.
त्याचबरोबर आपण जसं शंभर टक्के एस बी टी आणि ऐंशी टक्के ऐंशी वीसचा फॉर्म्युला करतोय, बरोबर?
हो बरोबर
रासायनिकची गरज असली तर आपण रासायनिक पण सजेस्ट करतोय.
करतोय.
आता काही एन पी के ग्रेड वापरलाय का तुम्ही यामध्ये?
वापरले, ड्रिपमधून वापरले,
काय काय वापरलेलं आहे?
चोवीस चोवीस वापरले, एस बी टीचंच वापरले.
बरं, हां, लिक्विड फॉर्म आपलं बायोमधलं.
हां हो.
बरं, हां,
आणि वीस साठ एक आहे,
बरं, साठ वीस.
साठ वीस.
साठ वीस.
जर आता इथून मागं म्हणजे ह्या वर्षीच आपण ते हे केलंय, बरोबर नाही?
हो
तर इथून मागं आपण सल्फेट बेसमधले वापरत होतो, तर दोन्हीमध्ये काय फरक वाटतो?
हो. त्याला अटॅक कमी वाटतो, म्हणजे जे स्ट्रोक असतोय तो कमी वाटतोय तुमच्या ह्याला.
हो, बर,
त्याला एकदम स्ट्रोक बसतोय आणि रोगाला बळी पडतोय.
म्हणजे नायट्रोजनची कंडिशन आहे ती जास्त वाढली जाते.
रासायनिक हा वाढले, अगदी एकदम स्ट्रोक बसतोय.
म्हणजे काय होतं, नायट्रोजन वाढला जातो, त्यामुळे ते पटकन ग्रोथ पकडतं आणि त्याच्यावरती रोगाचा अटॅक होतो.
होतो होतो.
म्हणजे त्यामध्ये तुमचं सकिंग पेस असते, ह्या ज्या गोष्टी ह्या काय होतं, तुमचं लवचिकपणा झाडाला आला तर तुम्हाला त्या गोष्टींचा म्हणजे त्या गोष्टींचा शंभर टक्के प्रादुर्भाव तुम्हाला होणार आहे.
हो हो बरोबर. हो
तर तसं आपल्या एन पी के मध्ये वाटतंय काय,
काय काय नाही, ह्याच्यात स्ट्रोक कमी बसतोय,
म्हणजे जी गरज आहे तेवढंच मिळतंय.
मिळते. हा
म्हणजे जसं आपण म्हणतो की वॉटर सोल्युबलमध्ये जे नायट्रोजनची जी कंडिशन जास्त असते सल्फेट बेसमधले, ते नाही आहे.
हम्म. नाही
त्याच्यामध्ये जे प्रॉपर आहे ते आहे, ते म्हणजे स्टेजनुसार आपण काम करतो.
करतोय.
आता पूर्ण प्लॉट बघितलाय, काही ठिकाणी तारा तुटले तुमच्या लोडमुळे, तिथं बघा, बरोबर ना, एक दोन तारा तुटलेल्या आहे, तरी तुमच्याकडून व्यवस्थापन नाहीये.
हम्म. हो हो चालतो. हो. हम्म.
साधारण याला किती दिवस झाले असेल फवारणी वगैरे काही केलेली नाही?
त्याला फवारणी करून आठ दिवस झाले.
आठ दिवसापासून, आठ जसा पाऊस पडला तसं फवारणी वगैरे काहीच नाही.
आठ आठ जास्तच, आठला जास्तच. पाऊस पडतोय, पाऊस बंदच आहे, बंद बंद आहे. काय काय नाही
मग त्यानुसार आज तुमच्या परिसरामध्ये वाटतंय का बुवा टोमॅटोचे प्लॉट राहिले असतील किंवा राहतील पुढे भविष्यामध्ये?
नाही नाही विषय नाही.
कारण पंधरा दिवस पाऊस आहे आपल्याकडं. हा
हो, पंधरा दिवसाच्या मानानं मला अजून बरं वाटतंय, पाऊस आहे.
आहे, चांगला आहे. आणि काय होतं सर, तुम्ही एकदम विश्वासाने काम करताय, शंभर टक्के त्याला एफर्ट देताय, तर तुम्हाला रिझल्ट पण तसे मिळतात. आता साईज जर बघितलं, माझ्यामध्ये पन्नास ग्रॅमच्या पुढे साईज आहे, परत फुल पण चांगलं निघतं, ड्रॉपिंग अजिबात नाहीये खाली.
हो
आता खाली जर बघितलं, इकडे बघा, आता खालून करपा गेलेला आहे, माती पण आवळलेली, चिवट माती, हलकी माती, बरोबर नाही?
हो हो
त्याचं एक आत्ताच्या कंडिशनला तर बेस्ट आहे. पण तुम्ही आता याला ड्रिप ऍप्लिकेशन जे देताय सॉईल आणि एकोणावीस, त्याच्यामुळे तुमची मुळी स्ट्रॉंग आहे म्हणून झाड चांगले.
हो हो हो
कारण आज जर बघितलं तर साधारण तुम्ही म्हणता पंधरा दिवसापासून पाऊस आहे, सूर्यप्रकाश नाही, प्रकाश क्रिया होतच नाही, बरोबर नाही?
हम्म.
तरी सुद्धा झाडाची ग्रोथ बेस्ट वाटते, बरोबर नाही?
चांगलं,
थोडंसं पुढे या, आपण सेकंड गल्लीला जाऊ इकडे. आणि नवीन फुल पण आणि शेंडा पण चालू आहे बघा, आहे का नाही? म्हणजे तुम्ही जे आज काम करताय याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहे खरंच?
समाधान आहे.
आता याला या कंडिशन मध्ये वरून काय काय स्प्रे दिलेले तुम्ही?
आता बेसल डोस आपला एस बी टीचा झालेला आहे, बरोबर.
झालेलं आहे.
त्यानंतर काय काय स्प्रे दिलेले आहे, किती दिवसातून आपलं सॉईल देत आहे, कारण काय होतं शेतकऱ्यांना या गोष्टी समजल्या पाहिजे.
आता पंधरा दिवसापूर पंधरा दिवसाच्या आधी दिलेलं आहे सगळ्याला.
हो ना, पंधरा दिवसापासून काही नाही. समजा आपण जर मुळी उकरली तर माझ्या मते हां रूट झोन आता नवीन निघायला लागलेला आहे.
ती
हे बघ, म्हणजे मुळे आता पावसामुळे पूर्ण स्टॉप आहे, बरोबर नाही?
स्टॉप आहे.
नवीन मुळी थोडीशी सुरुवात झालेली आहे वरनं, पण आत्ताच्या कंडिशनला तरी मुळी दिसत नाहीये.
हं. नाही
तर याला आता साधारणतः बेसल डो डोस होऊन किती दिवस झाले सर?
झाले, महिना झाले.
महिना झालाय ना.
हं.
सॉईल आणि आपलं आता याला ना
आता ड्रीपमधनच देणार काय असेल ते
ड्रिप हाव लिक्विड फॉर्म मधलं जे आहे ते आता तुम्ही देऊ शकता, बरोबर नाही?
ते सगळे खर्च. हो हो.
तर बाकी आता परिसरामध्ये काही टोमॅटोचे प्लॉट आहे का आपल्या?
नाही, आमच्या गावात हा आमचा एकच आहे.
एकच आहे आणि तोही आज या कंडिशन मध्ये आहे बेस्ट, बरोबर.
हं.
त्याच्याबरोबर तुमचा एक छोटा प्लॉट आहे ना, अजून जो प्लॉट आहे त्याला आपण काही केलेलं नाही, बरोबर नाही करणार.
आहे ना पलीकडे. नाही, काय नाही अजून आता करणार.
तर शेतकरी मित्र आहे जे आपल्या महाराष्ट्रातली जे टोमॅटो उत्पादक असतील, तर त्या शेतकऱ्यांना जर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचं एकदा नाव आणि पत्ता द्या.
हं. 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 अशोक मोरे, मुक्काम पोस्ट घाणवड, तालुका खानापूर विटा, जिल्हा सांगली.
बरोबर.
फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस एक्क्याऐंशी शहाण्णव अठ्ठावन्न.
बघा, बरोबर. तर बघा आता आपण बघतोय आज चौथं वर्ष चाललंय एस बी टी मध्ये. सर दोन वर्षापासून आपल्या बरोबर आहे. ॲक्च्युली ते व्यावसायिक आहे आणि व्यावसायिक असून शेतीत आवड असल्यामुळे ते आज आपल्याबरोबर शेती करताय. दोन वर्षापासून त्यांनी निर्णय घेतला की एस बी टी वापरायचा आहे आणि आज तो सक्सेस पण झालेला आहे, बरोबर नाही?
बरोबर.
म्हणजे तुमचा निर्णय घेतल्यानंतर तुम्ही कसं करायचं हे तुमच्या हातात आहे.
हं.
मग काय काय करता, वापरू का नको, काय होईल, कसे रिझल्ट येतील आणि खरंच खरंच आहे का, किंवा इतर कंपन्या जसं नाव ठेवतात किंवा इतर कंपन्या मार मार्केटमध्ये काम करतात त्या पद्धतीने एस बी टीचं काम आहे का, हे कधी करणार तुम्हाला शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ते वापरायचा निर्णय घेणार तेव्हा.
ही शंकाच नाही म्हणत. बरोबर.
रिझल्टच्या बाबतीत शंभर टक्के गॅरंटी आहे का नाही सर?
हं. आहे आहे.
हां, मग अडचण काय निर्णय घ्यायला, एस बी टी वापरायचा निर्णय घ्यायला अडचण आहे?
काहीच काहीच नाही. बिनधास्त वापरलं पाहिजे.
म्हणजे तुमच्यासारखा एक अनुभवी शेतकरी जो दोन वर्षापासून सलग, बरं मला एक सांगा सर, जर तुम्हाला पहिल्यांदा रिझल्ट आले नसते, दुसऱ्यांदा रिझल्ट नसते आले, तर तुम्ही हे वापरलं असतं का?
नसतं वापरलं.
म्हणजे तुम्हाला रिझल्ट येत आहे म्हणून तुम्ही वापरताय, बरोबर नाही?
येत आहे, वापरतो वापरतो.
आणि रिझल्ट नसते आले तर कोण वापरणार आहे?
हं, हं, हं.
म्हणजेच काय की रिझल्ट आहे तर एस बी टी, आणि एस बी टी रिझल्टला शंभर टक्के बांधलेली.
बरोबर बरोबर.
तर शेतकऱ्यांना खूप चांगली अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.